इथे जी विजय आपल्याला मिळाला ती ही लकी जागा आपली ठरली. पण लकी ठरली म्हणून पुढचा दीड दिवस काम कमी होत नाही हा, कारण का रात्र वैर्याची असणार आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पण मला आज इथे सगळ्यांचीच भाषणं ऐकली, मी अमोलदादाचं भाषण ऐकलं, प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट होती आणि मी अमोलदादाचा आवर्जून उल्लेख करणार आहे. धैर्यशील दादांचा तर प्रश्न आणि वेगळा आहे. सगळं जग पक्ष सोडून चाललं होतं आणि धैर्यशील दादा पाण्याच्या विरोधात पोहून पक्षात येत होते, सगळी तिकडे चालली होती आणि धैर्यशील दादा तेव्हा तुम्ही पक्षात आला होता. कुणाला विश्वास नव्हता धैर्यशील दादा सीट काढतील नाही काढतील, पण नंतर जी तुतारी माढ्यात सुरू झाली ती वाजायची थांबेच ना. आणि त्या आम्हाला लोक सांगायचे की तुमचं आणि अमोल दादाचं सांगता येत नाही, पण धैर्यशील दादाची तुतारी नक्की वाजणार. आणि गोष्ट खरी आहे. आणि ती तुतारी फक्त विधानसभे लोकसभेला नाही, विधानसभेलाही जोरात सोलापूर जिल्ह्यात वाजणार आहे. मी स्वतः तिथे प्रचार करून आले, तुम्हाला सांगते. आणि राज्य महाविकास आघाडीचं येणारच आहे, ह्याच्यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. बरेच लोक त्या चिन्हाबद्दल वगैरे बोलत होते. ज्यांनी त्या पक्षाला त्या चिन्हाला मतं देणार आहेत, विकास लवांडे तुमच्याही भागात सांगा की त्यांचं मत वाया जाणार आहे. याचं कारण असं की ना पक्ष त्यांचा आहे ना चिन्ह त्यांचं आहे. त्यांचं कुठलंही बॅनर बघा, त्या बॅनरच्या चिन्हाखाली लिहिलंय न्याय प्रविष्ट आहे, वो तुम्हारा नहीं है, अभी कोर्ट में केस चालू है. त्याच्यामुळे त्यांनी जो हक्क बजावलाय त्याच्यावर तो त्यांचा नाहीये. उद्याच तारीख आहे, पण ठीक आहे, आता आपल्याला काय, आता आपल्या पांडुरंगांनी आपल्याला तुतारी दिली आहे, आता त्याचा त्या चिन्हाचं काय करायचं ते लोक बघून घेतील. पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून पक्ष चिन्ह सगळं काढून घेतलं आणि काय सांगता ते आपल्याला, तर आम्ही कशासाठी गेलो? विकासासाठी गेलो. हा विकास, विकास पण तीनच आहे, विकास तीन, विकासासाठी गेलो आम्ही. कदाचित त्यांनी भुजबळ साहेबांचं पुस्तक वाचलं नसेल ते, बाकी काही असू दे, आमचे भुजबळ साहेब आमच्यापासून आता जरा वेगळ्या विचारात गेलेत, पण भुजबळ साहेब खरं बोलतात, ते खराला खरं बोलतात आणि शब्दाला पक्के आहेत. त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला आणि त्यांनी खरं सांगितलं की ते पक्ष सोडून का गेले.
आणि या उभ्या महाराष्ट्राला माहितीये की सगळे कुणाच्या विकासासाठी गेले. आमच्या रोहितनी तो शब्द सुरू केलाय, मलिदा गँग. मला त्या मलिदा गँगला तीन चार प्रश्न विचारायचे, कारण का मलाच आज एक पत्र आले, तुमच्यापर्यंत पोचलं का नाही मला माहिती नाही. मला एक प्रिय ताई म्हणून एक पत्र आलंय. अरे भाऊ, हिम्मत असेल बहिणीला पत्र लिहायची प्रेमाने तर स्वतःचं नाव तरी लिहायचं. मला पवार साहेबांनी एक गोष्ट शिकवली आहे, निनावी पत्र आलं तर ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचं, कारण का निनावी पत्र लिहिणाऱ्याच्या मध्ये हिंमतच नाहीये. हिंमत असती तर स्वतःचं नाव लिहून त्यांनी पत्र केलं. आणि काय लिहिलंय पत्रामध्ये की विकास कसा होणार, नवीन चेहरा दिलाय तो कसा विकास करणार. अहो दोन हजार नऊ मध्ये ह्याच बारामतीनी मला दिला होता ना, दोन हजार किती नव्वद साली, एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना पण मतं दिली होती का नाही? मग तीस वर्षापूर्वी कुणाकडे बघून मला आणि त्यांना पत पंत दिली होती? आदरणीय पवार साहेबांकडे बघून आम्हाला पत दिली आहे. मी नेहमी सगळ्या पत्रकारांना सांगते की ओरिजिनल हा मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो, त्या माणसाचं नाव sharad pawar. अजित पवार आणि मी दोघंही परिवारवाद आहोत, बरोबर आहे की नाही? मी तर परिवारवाद आहेच, पण अजित पवार पण परिवारवादच आहे. त्यांचे काका माझे वडील, त्यांच्यामुळे तर आम्ही आलो, नाही तर आम्ही दोघं बसलो असतो, तो काट्याच्या वाडीला आणि मी लग्न होऊन जिथे गेले असते तिथे. पवार साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि त्याच्यापेक्षा जास्त तो पवार साहेबांचा निर्णय तुम्ही मान्य केला म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. त्याच्यामुळे सगळ्यात श्रेय अजित पवार निवडून आले, मी निवडून आले, ह्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं, आम्हाला नाही जात. त्याच्या मागे तुमचं मोठं योगदान आहे. आणि काय म्हणतात तुम्ही काय केलं? अहो वाचू का पाढा? वाचून तर दाखवते पाढा यांचं. बाकी आम्ही काही केलं असेल पण एक तुम्हाला सांगते, बारामतीत ईडी नाही आम्ही आणली. आणि मला प्रश्न विचारायचा आहे त्यांना की ही तुमची मलिदा गँग, या मलिदा गँगला मला प्रश्न विचारायचा आहे. काल टेक्स्टाईल पार्कमध्ये एक घटना झाली, मी नाही काढणार त्याचं काय, माझ्यावरचे संस्कारच नाही. ठीक आहे, झालं, अर्धा तास थांबले, काय त्यांना नाही अडवलं, काय फरक पडत नाही. ठीक आहे, तुम्ही मोठे आहात, तुमची सत्ता आहे, तुमचं नाव त्या पदावर आहे, अधिकार आहे तुम्हाला मोठ्या लोकांना आमच्यासारख्या छोट्या लोकांना असं वागवण्याचा. साहेबांनी काढलं, पण ते साहेबांनी केलेलं सगळंच विसरले, सगळं त्यांनीच केलं असं ते भाषण करतात ना. म्हणजे एम I D C त्यांनीच काढली, विद्या प्रतिष्ठान त्यांनीच काढलं, साहेबांनी तर काहीच केलं नाही ना. विद्या प्रतिष्ठान कोणी काढलं? एम I D C कोणी काढली?
आता ते मी काय बोलत नाही, मी माझा मतदान करणार आहे, त्याच्यात मी ठरवलंय कुणाला करायचं. कृषी विज्ञान केंद्र ह्या देशामधलं जे माझे बंधू आज राजेंद्र पवार यशस्वीपणे बघतात ते कोणी काढलं? म्हणजे M I D C Pawar साहेबांनी काढली, शेतीला हमी भाव साहेबांनी दिला, कृषी विज्ञान केंद्र साहेबांनी केलं आणि या देशातली सगळ्यात मोठी सरसकट सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी कोणी केली? तर ते सगळं विसरले, आता जाऊ दे, कारण का त्या मलिदा गँगनी इतकं गुरफटलंय ना त्यांना, तो चष्मा जो अमोल दादाला बदलायला सांगितला तो ह्यांनी बदलला असता तर हा दिवसच आला नसता. आणि त्या ज्या टेक्स्टाईल पार्कमध्ये मला प्रश्न विचारायचा आहे, ते टेक्स्टाईल पार्क आदरणीय पवार साहेबांनी मंत्री असताना महारा इथे बारामतीत आणलं. सहा हजार लोक तिथे कामाला असायची, आज किती लोक आहेत कोणीतरी हिशोब करा. पन्नास टक्के तिथल्या फॅक्टरीज आज बंद आहेत. मी पार्लमेंटमध्ये विचारणार आहे, कारण का तो पार्लमेंटचा विषय आहे, की पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारने टेक्स्टाईल पार्क इथे काढलं, पैसे दिले, किसी को तो जवाब देना पडेगा की केंद्र सरकारच्या पार्लमेंट त्या सगळा जो निधी तिथे टेक्स्टाईल पार्कमध्ये आलाय तिथे दोन हजार पण महिला काम करत नाही, तिथे सहा हजार महिला काम करायला हव्या होत्या. तिथले पन्नास टक्के युनिट बंद आहेत आज.
दिवाच लावतो आणि पाणीच देतो, त्याच्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसत नाही. हे पण मला तुम्हाला ह्या निमित्तानं सांगायचं आहे. मला एवढंच या बाबतीमध्ये सांगायचं आहे की माझ्या बारामतीमध्ये सदुसष्ट पासून नव्वद पर्यंत साहेब बघायचे. साहेबांच्या अनेक जीवाभावाचे सहकारी त्यावेळेस प्रचार करायचे. त्याच्यामध्ये विनय अण्णा असतील, बिंदोराव तात्या गोफणे असतील, चंद्रराव अण्णा असतील, वसंत काका असतील, शिवाजीराव भोसले असतील, नारायणराव पाटील देवकाते असतील, कमलाकांत ढवण पाटील असतील, गुलाबराव ढवण पाटील असतील, रघुनाथराव गावडे असतील, की पातू देशमुख असतील, संपतराव देवकाते असतील, कितीतरी लोकांची मी नावं घेऊ शकतो. ह्या सगळ्यांनी साथ दिली. त्याच्यानंतर नव्वद पासून मी आलो. आपण अनेकांनी निवडणुका केल्या, पण कधी बारामतीकरांनो, आज ही सभा लाईव्ह आहे मला माहिती आहे. मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, साहेबांच्याही काळात नाही आणि माझ्याही काळात नाही, पैसे देऊन कधी आम्हाला आमच्या सभेला लोक आणावी लागली नाही. आणि हे केव्हा सिद्ध झालं? त्या महिला टीव्ही समोर गेल्या, एक तांदूळाची होती, एक सूर्यनगरीची होती, एक आणखीन कुठल्या वेगवेगळ्या होत्या. बघा, अकरा वाजता बाया आणलं इथं, तीन वाजले, चहा नाही पाणी नाही, पाचशे रुपये देतो त्याचा पत्ता नाही, उलट आमचेच पैसे बटाटे वड्याला गेले. ही अवस्था मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, अशा सवयी तुम्हाला मला झेपणाऱ्या नाहीत. माझी तुम्ही काळजी करू नका, मी पुरून उरील, तुम्ही मागे आहेत म्हणून. पण आपल्याला उद्या जिल्हा परिषद लढायची, आपल्याला उद्या तालुका पंचायत लढायची. सगळेच लोक उद्योगपती नसतात, सगळेच लोक श्रीमंत नसतात. कधी माझ्या बहिणींना पण तिकीटं द्यावी लागतात, कारण पन्नास टक्के जागा त्यांना आहे. त्याच्यामुळे त्या बहिणीला त्या पदावर बसवत असताना तिनं कुठनं पैसे देऊन माणसं आणायची, कुठनं जेवणं खावणं घालायची. आता तर कुपन एवढी जोरात सुटली, काय विचारता सोय नाही. अरे कुपन त्या ठिकाणी कोण देतंय मला माहीत नाही, पण माझ्या कानावर आलंय जेवा, पण नुसतं जेवण पाणी प्या, टाकाटाकी कशाला करता रे. साधू संतांचा विचार तसा नाहीये. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आपली संतांची भूमी आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा आल्यानंतरच या सगळ्यांचा नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतलं. त्याच्यावरून आठवलं, आजही आपल्या बारामतीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा अर्ध पुतळा आहे, नगरपालिकेच्या समोर लालबहादूर शास्त्रीजींचा अर्ध पुतळा आहे. असे महापुरुषांचे पुतळे आहेत. माझ्या मनात आले, मी जागा एक सिलेक्ट केलेली आहे, तिथं मी ह्या राहिलेल्या सगळ्या महापुरुषांचे पुतळे तिथं बसवणार आहे आणि पुतळ्याचंच उद्यान करणार आहे. पुतळे म्हणजे पुन्हा तुमच्या मनात जे कुणी आहे त्यांचे पुतळे तिथे होतील. ते महापुरुष असले पाहिजे हा, नाहीतर म्हणाल दादा लावा की ह्याचा पुतळा, तसा नाही रे लावणार मी. तर अशा पद्धतीनं आपल्याला तिथं सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, त्याच्यामाते राजमाता जिजाऊ, रमाई माता ह्या आपल्या सगळ्यांचे पुतळे तिथं करायचे. हे पाच वर्षात आपल्याला काम करायचं आहे. मी आपला वेगळा जाहीरनामा दिलाय, प्रत्येक गावचा जाहीरनामा दिलाय, राज्याचा जाहीरनामा दिलाय. अशा पद्धतीनं कधी झालं नव्हतं आजपर्यंत. आम्ही हे केलंय, उद्या पाच वर्षाच्या करता आम्ही हे करणार आहे. आणि त्याच्यातनं माझ्या बारामती तालुक्याचा आणि त्याच्यातनं माझ्या बारामती शहराचा आणि त्याच्यातनं माझ्या माळेगाव पंचायत समितीचा, बारामती माळेगाव नगर पंचायतीचा हा आपल्याला चेहरामोहरा बदलायचा आहे.
वाचवा. माळावरच्या मंदिराच्या समोरची सगळी जी जमीन आहे त्याला उद्देशून तो माणूस मला म्हणत होता की सात बारा वाजवा वाचवा तुतारी. याचा अर्थ मी काही अजून सांगायची गरज नाही. रामकृष्ण हरी.
ते माळावरची ही जमीन जिथे आमच्या आजीचं श्रद्धेचं स्थान आहे, त्या सातबाऱ्यावर कुणाचं नाव आहे हे ऐकायला आमचे दिवस आले. मला माहिती नाही सातबाऱ्यावर कुणाचं नाव आहे. तुम्हाला माहिती आहे? मला नाही माहिती. मला तो म्हणतो मलिदा गँग, मला नाही माहिती. मी रामकृष्ण हरिवाले.